स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, ह्यापूर्वी आपण आपल्या चॅनलवरती असंख्य प्रकारच्या बिर्याणी पाहिल्या होत्या. Chicken biryani, prawns biryani, veg biryani, paneer biryani, पण आपण बिर्याणी मसाला कसा बनवायचा ते पाहिलं नव्हतं. चला तर मंडळी, श्रावण महिना चालू व्हायच्या आधी आपण घरच्या घरी बिर्याणी मसाला कसा बनवायचा आणि त्यापासून चविष्ट बिर्याणी कशी बनवायची ते पाहूया. बिर्याणी मसाला बनवण्यासाठी इथे मी 15 काजू, 15 बदाम, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा शहा जिरे, अर्ध जायफळ, थोडीशी जायपत्री, 3 ते 4 लवंग आणि 3 चमचे खसखस घ्यायचा आहे. इथे मी लोखंडी भांडं गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये हे सर्वच जिन्नस आहे ते टाकायचं आहे. फक्त खसखस आपल्याला टाकायची नाही आहे. आपल्याला स्लो गॅसवरती हे जे जिन्नस आहे ते छान भाजून घ्यायचं आहे. एक अरोमा यायला लागला की गॅस बंद करायचा आणि शेवटी आपल्याला ह्यामध्ये खसखस टाकायचं आहे. खसखस नाजूक असते, लगेच ती भाजल्या जाते, मग करपते, त्याच्यामुळे आपल्याला ती शेवटी टाकायची आहे. पुन्हा एकाद मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे खसखस आहे ती तळाला चिकटणार नाही. आता हे गॅस बंद करायचं आणि हे साहित्य ते आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आणि पाहू शकता तयार आहे आपला बिर्याणी मसाला. मसाला ताजा असल्यामुळे बिर्याणीला खूप छान चव येते आणि 3 ते 4 महिने आरामशीर टिकतो. एका घट्ट काचेच्या बरणीमध्ये हा स्टोअर करून ठेवायचा. आता आपण बिर्याणी करायला घेऊया. तर इथे मी लॉंग ग्रेन राईस घेतले, ते स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यामध्ये काही खडे मसाले टाकायचे. इथे मी मोठी वेलची, लवंग, काळी मिरी, चक्री फूल आणि दालचिनी घेतलं आहे, ते ह्यामध्ये टाकते. बेताचं पाणी ठेवायचं, 1 चमचा तेल टाकायचं आणि कुकरला आपल्याला 1 ते 2 शिट्टी काढून घ्यायचं आहे. काही जण वेगळा भात शिजवतात, पण कुकरला सुद्धा खूप छान मोकळा मऊसूद भात होतो. तर मग आपला भात रेडी आहे आणि पाहू शकता छान असा मोकळा झालेला आहे दाणा. फक्त एका परातीमध्ये काढायचा आणि थंड करायला ठेवायचा. आता आपण बिर्याणीची तयारी करायला घेऊया. तर एका पॅनमध्ये मी तेल गरम केलं, त्यामध्ये टाकलं आहे हा ओनियन. ओनियन 1-2 सेकंद आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. घाईच्या वेळेला आपल्याला पटकन क्रिस्पी ओनियन पाहिजे असेल तर उन्हाळ्यामध्ये कांदा असा बारीक चिरायचा आणि तो 2 ते 3 दिवस उन्हामध्ये छान वाळवायचा, म्हणजे आपल्याला आयत्या वेळेला क्रिस्पी ओनियन मिळतो. आता इथे मी 10 ते 12 काजूचे तुकडेसुद्धा तेलामध्ये खरपूस भाजून घेतले आहेत. आता ह्यामध्ये टाकूया आपण तमालपत्र आणि एक मोठा कांदा असा उभा पातळ चिरलेला. कांदा ट्रान्सपरंट झाला की ह्यामध्ये टाकूया एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला आणि मॅरिनेट केलेला चिकन. मॅरिनेट चिकन कसं करायचं हे मी पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे, नक्की बघा. आता ह्यामध्ये टाकूया एक मोठा चमचा बिर्याणी मसाला आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला मीडियम गॅसवरती चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असा कलर आलेला आहे आणि आपलं चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे. आता हे त्यातलं थोडंसं चिकन आपण लेअर देण्यासाठी बाजूला काढून घेऊया. इथे मी बाजूला जो मोकळा शिजून घेतलेला भात होता त्याचा लेअर लावायचा आहे. पाहू शकता आपला जो राईस आहे तो छान असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे, कुठे असा चिकट झालेला नाही आहे.
तर आपण भाताची एक लेअर लावून घेऊया. त्यानंतर जे आपण शिजून घेतलेलं साईडला चिकन होतं ते सुद्धा ह्यावरती सर्व पसरून घ्यायचं आहे. थोडासा क्रिस्पी ओनियन टाकायचा आहे आणि पुन्हा यावरती थोडासा भाताचा लेअर लावून घ्यायचा आहे. शेवटी ह्यावरती काजूचे तुकडे, क्रिस्पी ओनियन, कोथिंबीर आणि थोडासा बिर्याणी मसाला टाकायचा आहे. डीमार्टमध्ये शाही बिर्याणी इसेन्स मिळतं, ते थोडंसं टाकायचं आहे. त्यामुळे बिर्याणीला खूप छान असा फ्रेग्रन्स आणि ॲरोमा येतो. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही दुधामध्ये थोडे केशराच्या तुकडे टाकून अर्धा तास ते तसंच ठेवायचं आणि ते टाकलं तरी चालेल. आता 5 मिनटं आपल्याला गॅसवरती दम द्यायचा आहे आणि तयार आहे आपली शाही बिर्याणी. नक्की ट्राय करा. एन्जॉय.